जळगावातील चार विद्यार्थी रशियातील वॉलखोप नदीत बुडालेत. यातील एकाचा मृतदेह सापडलेला आहे. तिघांचा शोध सुरू आहे. हे चारही विद्यार्थी रशियातील सेंट पीटर्सबर्गमधल्या नॉबबोर्ड विद्यापीठात वैद्यकीय शिक्षणासाठी गेले होते. 4 जूनला संध्याकाळी फिरायला गेले असता चौघही पाय घसरून वॉलखोफ या नदीत पडले. जिया फिरोज पिंजारी, झीशान अशफाक पिंजारी, गुलामगज मोहम्मद याकूब मलिक आणि हर्षल देसले अशी या चौघांची नावं आहेत. या घटनेमुळे जळगावमध्ये हळहळ व्यक्त केली जाते.
या घटनामध्ये अत्यंत दुःखदायक घटना आहे, ज्याच्यामध्ये 19 ते 21 वर्षाचे वयोगटाचे असलेले म्हणजे 4 विद्यार्थ्यांची अपघातात्मक मृत्यू झालेली आहे. दूतावासांनी जो त्यांचा स्टँडर्ड प्रोटोकॉल आहे फॉर्म 100 प्रमाणे त्या बॉडी मिळल्यानंतर ते इकडे भारत देशाला पाठवण्यासाठी ते नियोजन करत आहे.